सत्यमेव जयते. कोरेगाव जिल्हा सातारा येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाचे नूतनीकरण इमारतीचे उद्घाटन माननीय न्यायमूर्ती श्री नितीन आर बोरकर उच्च न्यायालय मुंबई यांच्या शुभ हस्ते संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माननीय न्यायमूर्ती श्री राजेश पाटील उच्च न्यायालय मुंबई यांच्या उपस्थितीत श्रीमती सुरेखा कोसमकर प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सातारा यांच्या अध्यक्षतेखाली शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी संपन्न झाला. कार्यक्रमाचे नियोजक श्रीमती चंद्रशिला पाटील दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर कोरेगाव, ॲडव्होकेट रोहिदास प्रल्हाद बर्गे अध्यक्ष व ॲडव्होकेट अमोल दिलीप भुतकर अध्यक्ष, कोरेगावातील सर्व वकील, सातारा जिल्हा पोलीस मुख्याधिकारी, कोरेगाव पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री नितीन बोरकर साहेब, त्यानंतर न्यायमूर्ती श्री राजेश पाटील साहेब, जिल्हा मुख्य जिल्हा न्यायाधीश आणि सत्र न्यायाधीश सुरेखा कोसमकर मॅडम, त्याचबरोबर कोरेगाव दिवाणी न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश चंद्रशिला पाटील मॅडम.
स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुका देखील स्वराज्याच्या चळवळीत नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. स्वराज छोटा गंधर्व, ज्येष्ठ लेखक कैलासवासी ना. ह. आपटे, कैलासवासी वसंतराव कानेटकर यांच्यासारख्या थोर व्यक्तिमत्वांचा वारसा कोरेगाव तालुक्याला लाभलेला आहे. या जिल्ह्यातील क्षेत्र माहुली येथील न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांचा न्यायदानाचा वारसा अंगीकारून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करीत आहोत. आज कोरेगाव येथील न्यायालयाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि ज्यांच्या शुभ हस्ते आणि प्रमुख उपस्थित नूतन वास्तूचे उद्घाटन होत आहे ते सन्माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय श्री नितीन बोरकर साहेब, तसेच सन्माननीय न्यायमूर्ती श्री राजेश पाटील साहेब, तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सातारा जिल्ह्याच्या मुख्य न्यायाधीश श्रीमती कोसमकर मॅडम, कोरेगाव सारख्या तालुक्याच्या ठिकाणातून महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनचे अध्यक्ष आणि सदस्य झालेले आमचे ॲडव्होकेट व्ही भोसले सर, जे आमच्या बारचे ते सदस्य देखील आहेत. कोरेगाव न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश श्रीमती पाटील मॅडम, सहदिवाणी न्यायाधीश श्रीमती यवतकर मॅडम, कोरेगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल भुतकर आणि या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले सातारा जिल्ह्यातील सर्व सन्माननीय न्यायाधीश, सातारा जिल्हा बारचे तसेच सातारा जिल्ह्यातील विविध तालुका वकील संघांचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी व सदस्य, सर्व सिनियर विधिज्ञ व या ऐतिहासिक सोहळ्याचे याची देही याची डोळा साक्षीदार ठरलेले आपण सर्व उपस्थित. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे कोरेगाव खटाव मतदारसंघाचे माननीय आमदार श्री महेशजी शिंदे, कोरेगाव तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयामार्फत उपस्थित अधिकारी वर्ग, सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोरेगाव न्यायालयात कार्यरत असणारे माझे सर्व सिनियर व ज्युनियर वकील बंधू आणि भगिनी, तसेच उपस्थित पक्षकार, वार्ताहर, न्यायालयीन कर्मचारी या सर्वांचे मी प्रथमतः स्वागत करतो. खरे तर आजच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमाकरता उद्घाटक व प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले दोन्ही सन्माननीय न्यायमूर्ती यांच्याविषयी मी थोडे सांगेन. मागील 2 दिवसांपूर्वी मी व माझे काही सहकारी वकील बंधू दोन्ही न्यायमूर्तींची विशेष भेट घेण्याकरता गेलो होतो. त्यावेळी आम्हा सर्वांना अत्यंत चांगला अनुभव आला. त्यावेळी आम्हा सर्वांना
न्यायमूर्ती माननीय श्री बोरकर साहेब, माननीय श्री राजेश पाटील साहेब, त्यानंतर बार काउन्सिलचे मेंबर श्री भोसले साहेब, दोनही बारचे अध्यक्ष भुतकर साहेब, बर्गे साहेब, माझ्या न्यायिक सहकारी चंद्रशिला पाटील, या मांडवामध्ये उपस्थित असलेले सर्व माझे न्यायिक सहकारी, त्यानंतर इतर सरकारी ऑफिसमधून म्हणजे विशेषतः पोलीस अधीक्षक कार्यालयातून उपस्थित असलेल्या कुरुकर मॅडम, त्यानंतर कलेक्टर ऑफिसमधून उपस्थित असलेले श्री पाटील साहेब, जिल्हा सरकारी वकील महेश कुलकर्णी साहेब, आपण सर्व विधिज्ञ मंडळी, सर्व सातारा जिल्ह्यातल्या सर्व बारमधून उपस्थित असलेल्या सर्व तालुक्यांचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, या सर्वांचं आणि सर्व इथे जमा झालेले नागरिक, या सर्वांचं मी सातारा जिल्हा न्यायालयाच्या वतीने प्रमुख जिल्हा न्यायाधीश म्हणून स्वागत करते. खरोखर
न्यायमूर्ती श्री नितीन आर बोरकर उच्च न्यायालय मुंबई तथा पालक न्यायमूर्ती सातारा जिल्हा, आदरणीय न्यायमूर्ती श्री राजेश एस पाटील उच्च न्यायालय मुंबई तथा पालक न्यायमूर्ती सातारा जिल्हा, श्रीमती एस एस कोसमकर मॅडम प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सातारा, माननीय अध्यक्ष रोहिदास बर्गे कोरेगाव तालुका वकील संघ, माननीय अध्यक्ष अमोल भुतकर कोरेगाव बार असोसिएशन कोरेगाव, माननीय श्री व्ही भोसले सर महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे सदस्य, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व माननीय अतिथी, वकील बंधू भगिनी, अधिकारी, कर्मचारी व नागरिक. आजचा दिवस फक्त एक नवीन इमारत उभारल्याचा साक्षीदार नाही. हा दिवस आहे न्यायाच्या नवीन युगाच्या प्रारंभाचा, जिथे इमारत म्हणजे केवळ सिमेंट आणि विटांचा झाडचा नसून तो न्याय, सेवा आणि समर्पणाचा उभा केलेला दीपस्तंभ आहे. या कार्यक्रमात सहभागी होऊन आपण आज न्यायाच्या मंदिरात एक नवीन पर्व लिहायला मदत केली आहे. त्यामुळेच या पवित्र सोहळ्याच्या निमित्ताने प्रत्येक घटकाचे मनपूर्वक आभार व्यक्त करणे ही केवळ औपचारिकता नसून ती कृतज्ञतेची अभिव्यक्ती आहे असे मी समजते. या कार्यक्रमाला आपल्या उपस्थितीने गौरव प्रदान करणाऱ्या पालकत्वाचे आधारवड असलेले आदरणीय न्यायमूर्ती आणि जिल्हा व सत्र न्यायाधीश तसेच न्यायिक पदावरील सर्व मान्यवरांचे आभार. न्यायमूर्तींची छाया म्हणजे आश्वासनाचा गारवा, जेथून गरजूला आधार आणि अन्यायाला फाटा. आपली उपस्थिती ही न्यायप्रणालीतील सातत्य, स्थैर्य आणि पारदर्शकतेची जाणीव करून देणारी आहे. आपल्या अभियानातून जनतेमध्ये कायद्याबाबत नवा आत्मविश्वास निर्माण होतो आणि ही वास्तू त्याचे प्रतीक असून आज खऱ्या अर्थाने कोरेगाव शहराच्या वैभवात भर पडली असे मी म्हणते. सदर न्यायालयीन इमारतीचे उद्घाटन माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती कोसमकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झाले. माननीय प्रमुख न्यायाधीश साहेबांनी नूतन इमारतीचे बांधकाम पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीने पाठपुरावा करून अथक परिश्रम घेतले. माननीय जिल्हा न्यायाधीश यांच्या मार्गदर्शनामुळेच व नियोजनामुळेच नूतन इमारतीचे उद्घाटन इतक्या लवकर शक्य झाले. माननीय प्रमुख न्यायाधीश साहेब यांनी आपणा सर्वांना मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी आपले आभार मानते. आजच्या इमारतीचे उद्घाटन कार्यक्रमाचे नियोजन करण्यास माननीय तांबोळी साहेब जिल्हा न्यायाधीश, माननीय कराडकर साहेब, प्रबंधक श्रीमती जोशी मॅडम, श्री कांबीरे भाऊसाहेब तसेच न्यायालयाचे व्यवस्थापक श्री रवींद्र काळे यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले, त्यासाठी मी त्यांची आभारी आहे. आजच्या कार्यक्रमात सातारा जिल्ह्यामधून सर्व जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर व माझे सहकारी दिवाणी न्यायाधीश उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. मी वकील बार असोसिएशन हे न्याय प्रक्रियेतील एक अपरिहार्य स्तंभ आहेत. ते केवळ कायद्याचे अभ्यासक नसून लोकशाहीच्या मनगटातील बळ आहेत. या नव्या इमारतीच्या उभारणीसाठी आपले सक्रिय पाठबळ आणि प्रत्येक टप्प्यावर केलेले सहकार्य खरोखरच अमूल्य आहे. आपण ज्या नवीन इमारतीत उद्यापासून प्रवेश करत आहोत ती आपल्या उद्वत्तेने विद्वत्तेने उजळणारी ठरो, हीच आपल्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्यांच्याशिवाय आज हा सोहळा संपन्न झाला नसता, त्या अशा अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावली ती म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग. मी बांधकाम खात्याचे अभियंता श्री रोकडे साहेब, श्री श्रीपाद जाधव साहेब, धर्मरक्षित पाटील साहेब, उमेश रासकर, अक्षय घोडके, राजेंद्र सावंत व त्यांचे सर्व सहकारी यांचे आभार मानते. त्यांनी या सुंदर
अशा प्रकारची एक नवीन बिल्डिंग होण्याचे गरजेचं होतं. बिल्डिंग झाली 2023मध्ये, 2023मध्ये.
न्यायमूर्ती श्री नितीन आर बोरकर सो उच्च न्यायालय मुंबई तथा पालक न्यायमूर्ती सातारा जिल्हा आदरणीय न्यायमूर्ती श्री राजेश एस पाटील सो उच्च न्यायालय मुंबई तथा पालक न्यायमूर्ती सातारा जिल्हा श्रीमती एस. एस. कोसमकर मॅडम प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सातारा, माननीय अध्यक्ष रोहिदास बर्गे कोरेगाव तालुका वकील संघ, माननीय अध्यक्ष अमोल भुतकर कोरेगाव बार असोसिएशन कोरेगाव, माननीय श्री V. Bhosale sir Maharashtra Goa बार काउन्सिलचे सदस्य, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व माननीय अतिथी, वकील बंधू भगिनी, अधिकारी, कर्मचारी व नागरिक. आजचा दिवस फक्त एक नवीन इमारत उभारल्याचा साक्षीदार नाही. हा दिवस आहे न्यायाच्या नवीन युगाच्या प्रारंभाचा, जिथे इमारत म्हणजे केवळ सिमेंट आणि विटांचा झाडचा नसून तो न्याय, सेवा आणि समर्पणाचा उभा केलेला दीपस्तंभ आहे. या कार्यक्रमात सहभागी होऊन आपण आज न्यायाच्या मंदिरात एक नवीन पर्व लिहायला मदत केली आहे. त्यामुळेच या पवित्र सोहळ्याच्या निमित्ताने प्रत्येक घटकाचे मनपूर्वक आभार व्यक्त करणे ही केवळ औपचारिकता नसून ती कृतज्ञतेची अभिव्यक्ती आहे असे मी समजते. या कार्यक्रमाला आपल्या उपस्थितीने गौरव प्रदान करणाऱ्या पालकत्वाचे आधारवड असलेले आदरणीय न्यायमूर्ती आणि जिल्हा व सत्र न्यायाधीश तसेच न्यायिक पदावरील सर्व मान्यवरांचे आभार. न्यायमूर्तींची छाया म्हणजे आश्वासनाचा गारवा, जेथून गरजूला आधार आणि अन्यायाला फाटा. आपली उपस्थिती ही न्यायप्रणालीतील सातत्य, स्थैर्य आणि पारदर्शकतेची जाणीव करून देणारी आहे. आपल्या अभियानातून जनतेमध्ये कायद्याबाबत नवा आत्मविश्वास निर्माण होतो आणि ही वास्तू त्याचे प्रतीक असून आज खऱ्या अर्थाने कोरेगाव शहराच्या वैभवात भर पडली असे मी म्हणते. सदर न्यायालयीन इमारतीचे उद्घाटन माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती कोसमकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झाले. माननीय प्रमुख न्यायाधीश साहेबांनी नूतन इमारतीचे बांधकाम पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीने पाठपुरावा करून अथक परिश्रम घेतले. माननीय जिल्हा न्यायाधीश यांच्या मार्गदर्शनामुळेच व नियोजनामुळेच नूतन इमारतीचे उद्घाटन इतक्या लवकर शक्य झाले. माननीय प्रमुख न्यायाधीश साहेब यांनी आपणा सर्वांना मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी आपले आभार मानते. आजच्या इमारतीचे उद्घाटन कार्यक्रमाचे नियोजन करण्यास माननीय तांबोळी साहेब, जिल्हा न्यायाधीश माननीय कराडकर साहेब, प्रबंधक श्रीमती जोशी मॅडम, श्री कांबेरे भाऊसाहेब तसेच न्यायालयाचे व्यवस्थापक श्री रवींद्र काळे यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले, त्यासाठी मी त्यांची आभारी आहे. आजच्या कार्यक्रमात सातारा जिल्ह्यामधून सर्व जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर व माझे सहकारी दिवाणी न्यायाधीश उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. मी वकील बार असोसिएशन हे न्याय प्रक्रियेतील एक अपरिहार्य स्तंभ आहेत. ते केवळ कायद्याचे अभ्यासक नसून लोकशाहीच्या मनगटातील बळ आहेत. या नव्या इमारतीच्या उभारणीसाठी आपले सक्रिय पाठबळ आणि प्रत्येक टप्प्यावर केलेले सहकार्य खरोखरच अमूल्य आहे. आपण ज्या नवीन इमारतीत उद्यापासून प्रवेश करत आहोत ती आपल्या उद्वत्तेने विद्वत्तेने उजळणारी ठरो, हीच आपल्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्यांच्याशिवाय आज हा सोहळा संपन्न झाला नसता, त्या अशा अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावली ती म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग. मी बांधकाम खात्याचे अभियंता श्री रोकडे साहेब, श्री श्रीपाद जाधव साहेब, धर्मरक्षित पाटील साहेब, उमेश रासकर, अक्षय घोडके, राजेंद्र सावंत व त्यांचे सर्व सहकारी यांचे आभार मानते.